उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांना रेनकोट, छत्री, ब्लँकेटसह भेटवस्तूंचे वाटप. वाढदिवस कार्यक्रमाला पासष्ट किलोंचे लाडू वाटून वाढवला गोडवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्तुत्य उपक्रम, आमदार भावना गवळी यांचाही केला सत्कार. कारंजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा पासष्टावा वाढदिवस सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी मोठ्या उत्साहात व हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त पासष्ट किलो पेढे वाटून तसेच कष्टकरी शेतकऱ्यांना रेनकोट, छत्री, ब्लँकेटसह भेटवस्तूंचे वाटप करून वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तसेच माजी खासदार तसेच नवनिर्वाचित आमदार भावना गडवी गवळी यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी हे होते, तर सत्कार मूर्ती म्हणून माजी खासदार तसेच नवनिर्वाचित आमदार भावनाताई गवळी, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव, माजी जिल्हा परिषद सभापती जयकिसन राठोड, ओबीसी सेलचे विदर्भ प्रभारी राजू गुल्हाणे, रायू कॉ प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत गोळे, राकापा महिला जिल्हाध्यक्ष माधवीताई झनक, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन महाराज, जिल्हा परिषद सभापती अशोक डोंगरदिवे, जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत डोईफोडे, पंचायत समितीचे सभापती प्रदीप देशमुख, दत्तात्रय झनक, तालुकाध्यक्ष अमोल ठाकरे, शहराध्यक्ष अजय श्रीवास, माजी गटनेते ॲडव्होकेट फिरोज शेखुवाले, अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष जाकीर शेख, नगरसेवक सलीम गारवे, सलीम प्यारेवाले, प्रसन्ना पळसकर, नदीम राज, ॲडव्होकेट सुभान खेतीवाले, अहमद एजाज, शेख युनुस, जावेदुद्दीन अहमद रशीद, जिल्हा कार्यकारिणी सदस्य फारुख अली, मानोरा तालुकाध्यक्ष राजेश नेमाने, चंद्रकांत राठोड, प्रदेश सरचिटणीस कृष्णकुमार राठोड, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल मोहम्मद काशिफ, रिसोड तालुका कार्याध्यक्ष जीवन पाटील, मालेगाव तालुका कार्याध्यक्ष निलेश कुटे, माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊ नाईक, शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय खानजोडे, डॉक्टर ढगे, विवेक पाटील, रिसोड शहराध्यक्ष अरुण क्षीरसागर, जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र घुले, मानोरा शहराध्यक्ष सोहेल अन्सारी, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक सेल वाहिदुद्दीन शेख, जिल्हा उपाध्यक्ष राजेश बाजर, जिल्हा संघटक सादिक भाई, जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील गावंडे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष आकाश शिंदे, मंगरुळपीर शहराध्यक्ष मीर आशिक अली, डॉक्टर अविश दारेकार, संजय राठोड, प्रशांत ठाकरे, गवळी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष जुम्माभाई बंदुकवाले, कयूम जट्टावाले, पिंटूभाई, शकील नौरंगाबादी, चांद मुन्नीवाले, रमजान शेकूवाले, इम्मीभाई, रज्जाक खेतीवाले, मुजफ्फर शेख, तुषार बनसोड, शारिक शेख, युसुफ खान मौलाना, तासीम रेघीवाले, तौसिफ अगबानी, उस्मान खान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन हमीद शेख यांनी केलं आहे. तर नियोजनबद्ध पद्धतीने शेतकऱ्यांना साहित्याचे वाटप, जीवनावश्यक साहित्य घेण्यासाठी राष्ट्रवादी कार्यालयासमोर हजारो शेतकरी बांधवांच्या रांगा लागल्या होत्या. प्रत्येक शेतकऱ्यांना अगोदर कुपन देण्यात आले होते, त्यामुळे नियोजनबद्ध पद्धतीने साहित्य वाटप करण्यात आले. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी कारंजा प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
परिषद में जाना है, किसको नगर पालिका में जाना है और किसको विधान परिषद में जाना है, किसको विधानसभा में जाना है और किसको जिला परिषद में जाना है। तो ये सब मिलके अगर रहेंगे तो हम सब एक ताकत रहेंगे। ये बोल के मैं यहाँ रुक जाता हूँ. मेरे बोलने में अगर कोई गलती हुई होगी तो माफी चाहता हूँ दोस्तों. मैं एक बात बोल के अपने शब्दों को समाप्त करूंगा कि हम सब तहे दिल से दुआ करते हैं, तहे दिल से दुआ करते हैं कि अल्लाह ताला अजीत दादा को लंबी उम्र दे, लंबी उम्र दे, ताकि वो बहुत ज्यादा इंसानियत का काम कर सके और महाराष्ट्र की जनता का बहुत भला कर सके. आने वाले युग हम सबके हैं, हम सब अगर साथ में रहेंगे तो ही हम कुछ कर सकेंगे. मैं हर बात एक बात कहता हूँ, लोकसभा के बाद भी ये बात बोल रहा हूँ कि कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. और पंख होने से कुछ भी नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. लोकसभा अलग विषय था, और एक बार बोलता हूं, लोकसभा अलग विषय था, विधानसभा अलग विषय है. विधानसभा में वे व्यक्ति को कई लोग वोट देते, भले किसके पीछे कितने भी लोग घूमे, मगर विधानसभा में वही व्यक्ति को वोट देते कि आमदार ने तुमको पहचानने होना. आमदार को तुमको पहचानने के लिए सादिक भाई भाड़े के टट्टू लाने की जरूरत नहीं. सादिक भाई क्या करता तो कटला चलाता, खड़े रहे सादिक बोले तो सादिक ने खड़े रहना चाहिए, तो वो व्यक्ति को लोग वोट देते चाहिए, क्योंकि विधानसभा में काम करा के लेना पड़ता ना. अब लोकसभा में काम क्या है, कहीं तुमने भी देखे कि मैंने एक साफ सुथरे शब्द में बोल दिया कि खासदार को समय ही नहीं है, कुछ कर नहीं सकता.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.